नमस्कार, Gavkariच्या Digital प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या बांगलादेशच्या अराजकावरून भारतामध्ये सोशल मीडियावर, ट्विटरवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर अनेक जण व्यक्त होताना दिसत आहेत आणि बांगलादेशमध्ये जी परिस्थिती उद्भवली तशी परिस्थिती भारतातही उद्भवू शकते असं सांगत विविध घटनांचा रेफरन्स देण्याचा प्रयत्न अनेक जण करत आहेत. आता असो, प्रत्येकाचं नॉलेज असेल, प्रत्येकाचं ज्ञान असेल, प्रत्येकाचे काही अनुभव असतील, त्यावरून ते बोलत असतीलही की भारतामध्ये असं होऊ शकतं. आणि बरेच जण शेजारच्या श्रीलंकेचं, शेजारच्या पाकिस्तानचं त्यासाठी उदाहरण देत आहे की तिथे सुद्धा असंच अराजक निर्माण झालं आणि सत्ता उलथून लष्कराची आणि तेथील संबंधित दबाव गट जे आहेत त्याची सत्ता आली. तर भारतामध्ये अशी स्थिती निर्माण यापूर्वी झाली नाही आणि होऊ पण शकणार नाही. याचं एक सर्वात मुख्य कारण जे आहे तर ते आहे भारताचं संविधान, the constitution of India. भारताच्या संविधानाची जडणघडण अशा पद्धतीने करण्यात आलेली आहे आणि हे फेडरल डेमोक्रॅटिक स्टेट जे आहे, काय संघराज्यीय ढाचा जो आहे आपल्या भारतीय संविधानाचा आणि लोकशाहीचा, तो इतका मजबूत केलेला आहे की कुणीही, कुठलाही दबाव गट, कुठलीही व्यक्ती, कुठलाही धर्म, कुठलाही समुदाय, कुठलाही पक्ष, कुठलीही संघटना या भारतीय संविधानाला आणि या लोकशाहीला धक्का देणार नाही याची काळजी पुरेपूर घेण्यात आलेली आहे. तर यामध्ये आपण स्वातंत्र्यानंतर पासूनचा जर विचार केला मित्रांनो, तर सुरुवातीला एक 350च्या वर संस्थानं होती, राजे महाराजे होते, अनेक घराणे होते, राजवटी होत्या वगैरे वगैरे, ही सगळी गोष्टी आपल्याला माहिती आहे. तर या सर्वांना एकत्र बांधून या सर्वांची सत्ता, या सर्वांचे राज्य खालसा करून एक भारत एक लोकशाही राष्ट्र बनलं आणि एक रिपब्लिक कंट्री म्हणून भारतानं गेल्या 75-76 वर्षांमध्ये एक मोठा लौकिक मिळवला. परंतु मी जे तुम्हाला सांगितलं की भारतामध्ये अशी कधी परिस्थिती उद्भवली नाही, त्याला अपवाद एक 1984चं पंजाबमधील वेगळ्या खालसाचं, म्हणजे वेगळा पंजाब देश, त्याची मागणी जी खालसाची मागणी जी करण्यात आली होती आणि याचं नेतृत्व जे जर्नेल सिंग भिंद्रनवाले करत होता, तर त्या जर्नेल सिंग भिंद्रनवालेने भारतीय लोकशाहीला, इवन भारताच्या सांघिक ढाच्याला तडा देण्याचा प्रयत्न केला होता आणि झुंडशाही आणि शस्त्राच्या बळावर भारतीय लोकशाहीला तडा देण्याचा प्रयत्न जर्नैल सिंग भिंद्रानवालेने खालसा वेगळ्या देशाच्या मागणीच्या माध्यमातून केला होता. तर याची सुरुवात 1975 ते 77च्या दरम्यान झाली होती की पंजाबमध्ये काही कट्टरपंथीय संघटनांनी पंजाब सरकारला म्हणजे केंद्राचे दूरसंचार, परराष्ट्र, संरक्षण आणि आणखीन एक असं खातं वगळून बाकी सर्व अधिकार पंजाब सरकारला देण्यात यावे अशी प्रारंभीची मागणी होती की एक 10-20% अधिकार फक्त केंद्राकडे ठेवायचे आणि बाकी सर्व अधिकार हे राज्याकडे म्हणजे पंजाबकडे द्यावे अशी ती मागणी होती. परंतु भारतीय संविधान आणि लोकशाहीला हे धरून नसल्यामुळे ही त्यांची मागणी मान्य झाली नाही. हळूहळू या मागणीसाठी जनरेटा चळवळ मोठी होत गेली. अकाली असतील, आणखीन शिखांमधील काही कट्टर आणखीन काही पंथ असतील, तेही याच्यामध्ये उतरले. आणि या सर्व हे सुरू असताना 1982च्या दरम्यान आनंद साहिब जे शिखांचं एक पवित्र गुरुद्वाराचं स्थान आहे तिथं ठराव घेण्यात आला आणि वेगळ्या खालसा म्हणजे वेगळ्या देशाची, भारतामधून पंजाबला वेगळं करून वेगळा खालसा देण्याची तिथं ठराव मंजूर करण्यात आला. आणि या ठरावाचं समर्थन आणि या ठरावाच्या बाजूने जो कोणी म्होरक्या होता तर तो होता जर्नैल सिंग भिंद्रानवाले. आणि या जर्नैल सिंग भिंद्रानवालेनी हळूहळू ही खालसाची चळवळ सर्वत्र पसरवत नेली आणि असे म्हणतात की परदेशातूनही या खालसा चळवळीला किंवा वेगळ्या खालसा राष्ट्राला चालना मिळाली आणि परदेशातूनही शस्त्र असतील, पैसे असतील हे पुरवले गेले. मात्र मित्रांनो, जर्नैल सिंग भिंद्रानवालेने झुंडशाही सशस्त्र लढा उभारला, मोठी संघटना उभी केली, शस्त्रास्त्र अनेक अत्याधुनिक शस्त्रास्त्र या भिंद्रानवालेकडे होते. परंतु भारतीय संविधान आणि भारतीय संसदेची ताकद इतकी मोठी आहे मित्रांनो की भलेही शीख धर्मीय, शीख धर्म, गुरु ग्रंथ साहिब, अमृतसर गुरुद्वारा हे पवित्र असतील, परंतु या भिंद्रानवालेने मुंबईसहित अनेक ठिकाणी दौरे केले आणि वेगळा खालसा कसा निर्माण करण्यात येईल याचे प्रयत्न केले. मात्र शेवटी नाईलाजाने तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ऑपरेशन ब्लू स्टार या नावाची मोहीम सुरू केली आणि जर्नैल सिंग भिंद्रानवाले सहित त्याचा जो सशस्त्र लढा होता भारतीय लोकशाहीच्या विरोधात, भारताच्या विरोधात, तो मोडून काढण्याचा प्रण केला. आणि मित्रांनो, 1984च्या जूनच्या पहिल्या तारखेपासून ही कारवाई सुरू झाली आणि अमृतसरचा गुरुद्वारा असेल, आपले नांदेडचं गुरुद्वारा असेल, शीख बांधवांसाठी अत्यंत पवित्र समजले जाते.
इंदिरा गांधींनी सरकारने जर्नैल सिंग भिंद्रानवालेला विनंती केली, मात्र भिंद्रानवालेंनी ती विनंती ऐकली नाही आणि शेवटी अमृतसरच्या गुरुद्वारामध्ये लष्कर घुसलं, रणगाडे घुसले आणि जर्नेल सिंग सहित त्याच्या सर्व लोकांना बाहेर काढण्यात आले आणि जवळपास 400 लोकांचा आणि 200 ते 250 लष्करी सैनिकांचा याच्यामध्ये बळी गेला, शहीद झाले. मात्र मित्रांनो, भारत हे असं स्टेट आहे की याची लोकशाही आणि संविधान हे सर्वात वर आहे. याच्यावर कुठलाही पंथ, कुठलाही धर्म, कुठलाही समुदाय, कुठलीही व्यक्ती नाही. जो घटनेला, या लोकशाहीला, या देशाच्या एकसंघतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करेल, बाधा निर्माण होईल, अशा गोष्टीला कायम या लोकशाहीनं ठेच दिलं आहे आणि हीच आपल्या लोकशाहीची खरी ताकद आहे. त्यामुळे बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, ही उदाहरणं भारताला कधीही लागू पडणार नाहीत. इथली विविधतेतील एकता आणि संविधानामुळे बनलेलं हे राज्य, हा देश मजबूत आहे. धन्यवाद.